नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव अशोक जाधव, राहणार गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर अं, कुमशेत फाटा इथं, बरोबर?
हां हां, कुमशेत फाटा आहे.
हां, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या या शेवंतीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर? तर हा, ही व्हरायटी कोणती दादा?
हां, मेघना ऑरेंज. मेघना ऑरेंज.
मेघना ऑरेंज व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा एक बारा महिन्याचा प्लॉट आहे.
म्हणजे आता हा एक वर्षाचा प्लॉट आहे कम्प्लीट, बरोबर?
हां, रिकट घेतलेला आहे.
हा रिकट घेतलेला आहे, पण असं वाटत नाही, कारण प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर एकदम जबरदस्त फुटू आहे आणि नवीन प्लॉट वाटतोय, बरोबर?
हां
तर अं, शेवंती या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश, प्रोम आणि मॅ कृषी मॅक्स ही खतं काय केली ती तुम्ही बेडमध्ये अं, म्हणजे ज्यावेळेस आपण भर देतो त्या पिरियडला भर दिलेली या खतांची, बरोबर?
हां हां, एक खत वापरले. हां, बेडमध्ये. हां,
तर ह्या खतांची भर दिल्याच्या नंतर एक वर्षापूर्वी तुम्हाला याचे काय काय रिझल्ट आले?
रिझल्ट फुटवे आणि गळीत हे वाढलं.
हां हां, गळीत.
हां हां,
हा, गळीत आणि फुटवे, फुलसंख्या, फुलांची म्हणजे कळ्यांची संख्या, बरोबर.
कळ्यांची संख्या.
आणि महत्त्वाचं काय आहे तर पानामध्ये ना कोणत्याही प्रकारचा असा पिवळसरपणा म्हणा किंवा बाकीचा तो प्रकार कुठंच दिसत नाही, बरोबर?
हां, एक वर्षाची.
आणि एक वर्षाचा प्लॉट आहे. हा, जर तसं पाहिलं ना दादा, हा एकदम अं, जसं काय असा फ्रेश प्लॉट वाटतोय, जसं काय नवीन प्लॉट आहे बुवा असं आहे ना.
हां, नवीन
म्हणजे रेकॉर्ड घेतल्याच्या नंतर एवढा फुटवा निघलेला आहे ना.
एवढा फुटवा निघालेला आहे. हां
हा, त्याच्यासाठी आपण काय केलं तर तुम्हाला भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे स्लरी माध्यमातून तुम्ही सोडलेले आहे.
हां, सलरमधून दिलेलं आहे.
म्हणजे काय केलं तर तुम्ही त्याची स्लरी बनवली होती आणि ती खाली पाण्यातून तुम्ही ड्रिपनी दर टायमाला पंधरा ते वीस लिटर ह्या प्रमाणे दिली, बरोबर?
हां हां, ड्रिपने दिलेले आहे. दिलेलं.
तर इतर शेतकऱ्यांना तुमचा हे आपल्या जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, परत जे ऑर्गॅनिक कार्बनिक तयार खतं आहेत, तर याबद्दल काय सल्ला असेल शेतकऱ्यांना?
हां, शेतकऱ्यांना एकच सांगतो का हे खतं वापरा आणि या सलर आहे ना त्या वापरा, तुम्हाला भरपूर फायदा होईल.
हां हां, बरोबर. म्हणजे तुम्ही जवळजवळ आता आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांचा वापर किती वर्षापासून करताय?
एक वर्षापासून, मागच्या वर्षी.
हा, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही जी शेवंती लावली तेव्हापासून तुम्ही आतापर्यंत जवळजवळ वर्ष झाले, पण तुमची शेवंती अजूनही पण प्लॉट एकदम वेल कंडिशनमध्ये, बरोबर?
हां हां, चांगलं.
बारा महिन्याचा प्लॉट असून देखील असं वाटत नाही का हा जुना प्लॉट आहे म्हणून, एकदम नव्यासारखा प्लॉट दिसतोय, बरोबर?
हां, नव्यासारखं. हो,
तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि भू पॉवर प्लस कार्बो पॉवर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी. हां.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.